विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अष्टांग योगातील एक मार्ग म्हणजे प्राणायाम याबद्दल थोडक्यात विचार करणार आहोत. प्राणायाममध्ये दोन शब्द आहेत, एक प्राण आणि दुसरा आयाम. प्राण आणि आयाम या दोन शब्दाचा मिळून प्राणायाम बनलेला आहे. प्राणाला जीवनशक्ती असं म्हटलेलं आहे. प्राणालाच कोणी जीवन ऊर्जा म्हणते आणि आयामाला कोणी नियंत्रण म्हणते. आणि या प्राण म्हणजे जीवन ऊर्जा चे नियमन करणे, नियंत्रित करणे म्हणजे प्राणायाम आहे. आणि प्राणायामाचे जे रेचक, पूरक आणि कुंभक असे तीन प्रकार सांगण्यात आलेले आहेत. पूरकमध्ये काय आहे? श्वास आत घेणे. हे श्वास आत घेण्याच्या क्रियेला पूरक म्हणतात. आणि श्वास घेतलेला श्वास बाहेर सोडण्याच्या प्रक्रियेला आता मी तुम्हाला करून दाखवतो. हे झाला पूरक. आणि आता रेचक काय असते? घेतलेला श्वास सोडणे हा एक भाग आहे, हे सोडणे. पण कधी कधी घेण्या अगोदरही प्राण असतोच ना, म्हणून रेचक तो सुद्धा सोडणे आहे. बाहेर आतला ऑक्सिजन, आपण आत ऑक्सिजन घेतो, तो सोडतो बाहेर, बरोबर आहे. ही सोडण्याची प्रक्रिया जी आहे, घेतलेला वायू बाहेर सोडण्याच्या प्रक्रियेला रेचक म्हणतात. आणि हे आता दुसरा प्रकार आहे तो कुंभक. कुंभकामध्ये काय असते, जेव्हा श्वास आपण आत घेतो, आता घेतल्यानंतर मी जरा थोडा वेळ जे थांबलो, हे थांबणे, हे थांबणं जितकं जे शक्य आहे तेवढं थांबवा. हे बा आत जसं थांबवणं गरजेचं आहे कुंभकासाठी. मग त्यानंतर ते सोडणं म्हणजे रेचक. आता सोडल्यानंतर आपला अजून श्वास घ्यायचा असतो, ते न घेणं, थोडा वेळ जितकी शक्ती आहे तितका वेळ ते बाहेरच थांबवणं. आता उदाहरणार्थ मी आता हे सोडला, आता मी घेतला नाही आतापर्यंत, हे जे न घेणं आहे हे कुंभकाचा भाग आहे. या प्राणायामामुळे तुम्हाला सांगतो की आपली प्राणमय कोश, आपला शुद्ध व्हायला मदत होतो, शुद्ध व्हायला मदत होते. यामुळे अनेक फायदे जे होतात, त्याच्यामुळे वेगवेगळे आजार जसे दूर होतात, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्या म चित्तामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या ज्या वृत्ती आहेत, एकदा लहरी आहेत, या लहरी जे उठतात आपल्या चित्तामध्ये, त्या लहरी शांत करण्याचं काम प्राणायामाच्या माध्यमातून होते. सग सगळंच काही त्याच्याच माध्यमातून होते असं नाही, प्राणायामाच्या इतरही काही भाग आपल्याला पुढं बघायचा आहे, त्यातूनही हो होत असते. तर एवढं आज आपण या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. प्राणायामाचे आणखीन दुसऱ्या भागामध्ये सविस्तर विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत. धन्यवाद.